आता आपण पायऱ्या चढायला सुरुवात केली आहे. खूप गर्दी आहे आज, श्रावण सुरू झालाय ना त्याच्यामुळे गर्दी आहे. आता हे आमचं बाळ खातंय, मक्का खायला ब्रेक घेतलाय.
विचार कर.
खा ना.
हा कोणी खाल्ला? स्वामी समर्थ स्वामी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणार आहोत kankeshwar येथील देवस्थानाला भेट द्यायला. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. नुकताच श्रावण सुरू झालाय आणि म्हणूनच आज आम्ही चाललोय कनकेश्वरला. आमच्या गावापासून kankeshwar दहा मिनिटावर आहे. पायथ्यापाशी पोहोचलो आणि ट्रेकला सुरुवात केली. आज आमच्यासोबत परीसुद्धा आहे. तिची ही पहिलीच ट्रेक आहे. चला तर आमच्यासोबत या कनकेश्वरच्या सफरीला.
आता आपण पायऱ्या चढायला सुरुवात केली आहे. खूप गर्दी आहे आज, श्रावण सुरू झालाय ना त्याच्यामुळे गर्दी आहे.
खूपच गर्दी आहे.
आणि जवळपास साडेसहाशे पायऱ्या आहेत.
पायथ्यापासून मंदिरापर्यंत एकूण साडेसहाशे पायऱ्या आहेत. आम्ही मध्ये मध्ये ब्रेक घेत जाणार आहोत. इथे पायथ्याशीच मंदिराची वेळ दिली आहे. पायऱ्यांना मध्ये मध्ये रेलिंग्स लावले आहेत. जिथे पायऱ्या उंच आहेत तिथे रेलिंग्स लावल्यात. थोडं वर चढलो आणि आम्ही पहिला ब्रेक घेतला. थोडा वेळ बसलो आणि पुढे जायला निघालो.
आपण जवळपास चाळीस टक्के भाग पार केलाय. आता अजून साठ टक्के शिल्लक आहे. आता आपण थोडा ब्रेक घेतलाय.
पायऱ्या चढताना असे मध्ये मध्ये खूप स्टॉल्स आहेत. इथून आम्ही काकडी आणि मक्का घेतला.
काय नाही. हा परी, आता हे आमचं बाळ खातंय, मक्का खायला ब्रेक घेतलाय.
मम्मा, हा कोणी खाल्ला?
खा ना, खा परी, चावतच नाही तिला. आता आपला ब्रेक झालाय. आता आपण पायऱ्या चढायला घेऊ परत. आता जवळपास आपण तीनशे पन्नास पायऱ्या पार केल्यात. अजून तीनशे पन्नास पायऱ्या शिल्लक आहेत. तीनशे पन्नास पायऱ्या अजून शिल्लक आहेत. आणि हा आहे देवाचा पाय. आपल्याला जवळपास अर्धा टप्पा पार करायचा आहे. चला,
पूर्ण ट्रेकमधील हा सर्वात कठीण आणि खूप दमछाक करणारा टप्पा आहे. हा टप्पा पार केल्यानंतर आपण पोहोचतो गायमांडी येथे. इथे पिण्याच्या पाण्याची सोय आहे.
आपण गायमांडीजवळ पोहोचलोय. इथे आपला कठीण चढ समाप्त झालाय.
इथे एक गाय पाय दुमडून बसली आहे अशी मूर्ती आहे, म्हणून कदाचित या ठिकाणाला गाय मांडी असं म्हणत असतील.
आता आपण गायमांडीपासून पुढे चालायला सुरुवात केली आहे. आता इथून सगळा सरळच रस्ता आहे. आता आपण ऑलमोस्ट पोचत आलोय.
स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.
पाण्याला हात लाव, पुढेच चालले.
आम्हाला पहिलं मंदिर लागलं श्री पालेश्वर मंदिर. मंदिरात जाणारा दरवाजा खूप अरुंद आणि कमी उंचीचा आहे.
आता आपण पोचलोय मेन गेट जवळ.
हे मारुतीचं मंदिर आहे. त्याचं रिनोव्हेशनचं काम चालू आहे. मंदिराला लागूनच कनकेश्वरचं मुख्य आकर्षण म्हणजे ब्रह्मकुंड. कनकेश्वरला आल्यानंतर या कुंडामध्ये उतरलो नाही तर kankeshwar ट्रिप अपूर्णच. खूप जण या कुंडामध्ये फक्त पोहण्यासाठी कनकेश्वरला येतात. थोडं पुढे आल्यानंतर kankeshwar mandir दृष्टीपथास येतं. मंदिर नजरेस पडल्यानंतर आलेला सर्व थकवा नाहीसा होतो.
मित्रांनो, आता आम्ही मंदिर परिसरात पोहोचलो आहोत.
चला आता आपण मंदिर परिसर फिरूया.
kankeshwar mandir हे भगवान शिवाला समर्पित आहे आणि समुद्रसपाटीपासून नऊशे फूट उंचीवर आहे. हे मंदिर होयसळ शैलीतील आहे. त्याचे दोन मुख्य भाग आहेत, सभामंडप आणि गाभारा. एका आख्यायिकेनुसार कनकासूर नावाच्या राक्षसाने येथे महादेवाचे उग्र तप केले आणि वर म्हणून त्यांच्याशी द्वंद्व करण्याची संधी मागितली. हे द्वंद्व अनिर्णित राहिले. प्रसन्न झालेल्या भगवान शंकरांनी कनकासुराला उद्धार करणारा वर मागण्यास सांगितले. त्याप्रमाणे त्याने या डोंगरावर शंकर आणि कनकासूर या दोघांचे वास्तव्य असावे असा वर मागितला. शंकरांनी राक्षसाला पालथे पडण्यास सांगितले व त्याच्या पाठीवर यज्ञ केला. त्यात कनकासूर भस्म होऊन त्यास मुक्ती मिळाली व हे स्थान कनकेश्वर म्हणून प्रसिद्ध झाले. मंदिरात गेलो, महादेवाचं दर्शन घेतलं आणि थोडा वेळ बसलो. मग थोड्या वेळाने मंदिर परिसर फिरायला गेलो.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
मंदिराच्या आवारातच बरीच मंदिरे आहेत. त्यातलंच हे एक श्री कुंडेश्वर मंदिर. मंदिराला लागूनच दोन मोठी सभागृह आहेत. भाविकांना बसण्याची आणि राहण्याची इथे सोय आहे. मुख्य मंदिराच्या समोरूनच एक रस्ता खालच्या बाजूस जातो. तिथून थोडं खाली उतरल्यानंतर उजव्या बाजूला एक पायवाट जाते. तिथून पुढे गेलं की एक मंदिर दिसतं. हे मंदिर संत मनमाता यांचे आहे. त्याची संक्षिप्त माहिती या शिलालेखावर लिहिलेली आहे. तिथेच पुढे त्यांची मूर्ती आहे. त्या पायवाटेने बाहेर आलो की खालच्या बाजूस आणखी पुढे गेलो की आपल्याला आणखी एक मंदिर लागते. हे मंदिर श्री पानाबाईंचे आहे. याची जास्त माहिती नाहीये. या मंदिराच्या डाव्या बाजूनं एक रस्ता खाली उतरतो. तो रस्ता झिराड मांडवा या परिसरात उतरतो. झिराड मांडवा या परिसरातील लोकसुद्धा या रस्त्याने कनकेश्वरला येतात.
आम्ही पुन्हा मंदिर परिसरात आलो. डाव्या बाजूनं पायऱ्या चढून वर गेलो. तिथे समोरासमोर दोन मंदिरे आहेत. उजव्या बाजूला गणपतीचे मंदिर आहे. हा श्री परमहंस लंबोदरानंद स्वामी महाराजांचा फोटो आहे. मंदिराच्या मागेच स्वामींचा मठ आहे. गणपती मंदिराच्या समोरच श्री विष्णूंचे मंदिर आहे. मंदिराच्या समोरूनच एक रस्ता पुढे जातो. आम्ही तिकडे जायला निघालो. रस्ता निर्मनुष्य आणि थोडा जंगलातून जातो. इकडे शक्यतो कोणी येत नाही. थोडं पुढे गेलो आणि आम्ही गायमुखाजवळ पोहोचलो. एक कुंड आहे आणि त्यात गायीच्या मुखातून पाणी येतं, म्हणून त्याला गायमुख असं म्हणतात. पावसाळा आहे म्हणून गायमुख पाण्याखाली गेलंय. पुन्हा मंदिर परिसरात आलो. हे भगवान श्रीकृष्ण आणि बलराम यांचं मंदिर आहे. या परिसरात लहान मोठी अशी खूप मंदिरं आहेत. जवळपास दोन तास मंदिर परिसर फिरून आणि बरीच ठिकाणं एक्सप्लोअर करून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो.
मंदिर परिसर फिरलो आणि दर्शन घेऊन आता आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. चला.
कनकेश्वरचा प्रवास आणि श्री कनकेश्वर महादेवाचे दर्शन नेहमीच मनाला सुखावणारं असतं.
कनकेश्वरचं हे निसर्ग सौंदर्य मनात साठवून आम्ही जायला निघालो पुन्हा याच वाटेवर येण्यासाठी.
जवळपास पाऊण तासाने आम्ही उतरलो खाली आणि अशा प्रकारे आमचं kankeshwar दर्शन झालंय.
मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.